Atish Gaikwad यांच्यावर भ्याड हल्ला झाला आणि या भ्याड हल्ल्यामुळे त्यांचे 9 ऑपरेशन होणार आहेत आणि QR code scanner संपूर्ण महाराष्ट्रभर फिरत आहेत.
2 नस जास्त
त्यांना मदतीची गरज आहे आणि संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील हे डॉक्टरांना भेटण्यासाठी आणि तिथे SambhajiNagarमध्ये डॉक्टरांसोबत काय चर्चा झालेली आहे आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया.
जमा झाले, पण इमर्जन्सीमध्ये टाकले
स्टेबल आहे.
आता स्टेबल, आता एकदम स्टेबल.
हे डॉक्टर पाटील,
बरं बरं,
नमस्ते.
डॉक्टर वालतुरे,
काळजी घ्या, काळजी घ्या.
आहे आहे.
हेच दोघं आहेत इथे.
काय पण आहे, काळजी घ्या. आता बाकीचे ऑपरेशन कधी?
तर ते स्टेप वाईज आपण एक एक करू. जे इमर्जन्सी होतं ते आधी केलं, थोडंसं सेटल होऊ देऊ. आणि आता ते रक्तवाहिनीचे पातळ होण्याचे इंजेक्शन्स आपण चालू केलेले आहेत, त्याच्याकरता आपल्याला एक दिवस थोडंसं थांबावं लागेल त्याच्याकरता.
काळजी घ्या, सोबत आम्ही, काही काळजी करू नका. बघतो, मी बोललो आहे तिला, साहेबांना पण बोललो, साहेबांना पण म्हणतो साहेबांना, SP साहेबांना बघू नाही सर, आरोग्य आता लवकर पाहिजे. नाही होईल सगळं बाकी काळजी. मला येईल सकाळी फोन, त्यावेळेस मी कळवीन तुमचं काय काय.
पायाला फ्रॅक्चर आहे, हाताला
फ्रॅक्चर, इथून फ्रॅक्चर इथे आहे, इथे आहे, इथे दोन आहेत,
हात दोन्ही पायाला बरगडी पण आहे.
इथे आहे आणि खाली येते. मेजर हे होते 5 आणि इथून सगळं हे नवी टाकून सगळं काढलेलं आहे.
चाललं त्याला
एकाचं पण होतं.
आणि इमर्जन्सीमध्ये दोन्ही केले आणि याला ऑपरेट.
मग काळजी घ्या, बाकीचं बघू. हां, बाकीचं काळजी नका.
लक्ष आहे.
हां.